दहीवडे तर मी बऱ्याचदा केले आहे, कारण मला दहीवडे अतिशय आवडतात. पण आज मी दहीवड्याची अशी recipe तुमच्याशी शेअर करत आहे ज्यामध्ये आपण हे दहीवडे न तळता करणार आहोत. चला तर कसे केले बघूया. त्यासाठी मी मूग डाळ आणि उडीद डाळ भिजत घातली 3 ते 4 तास. त्यानंतर त्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर बीटरने मी याला छान असं फेटून घेतलं आहे. हात दुखवण्यापेक्षा बीटरने करा, खूप मस्त टेक्स्चर येतं. तुम्ही बघताय दोघांमधला डिफरन्स. जे आपण बीट केलेले आहे ते छान असे पांढरे झालेले आहे, म्हणजे ते जे बॅटर आहे ते छान पांढरं झालेलं आहे, त्याच्यामुळे आपले जे दहीवडे आहेत ते छान फ्लफी होतात. यामध्ये चवीपुरतं मीठ घालून याप्रमाणे मस्त हे दहीवडे तळून घेतले.
आता कोमट
पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालू आणि यामध्ये 10 मिनिटं हे वडे भिजत ठेवू आणि एक मिक्सरच्या पॉटमध्ये मिरची, जिरं आणि आलं बारीक करून हे दुसरं जे आपण पीठ तयार करून घेतलं आहे ना त्यामध्ये घालू, मिक्स करू आणि त्यानंतरच्या छोट्या छोट्या वाट्यांना मी तेल लावून घेतलं. आता यामध्ये हे बॅटर घालायचं आहे आणि याला स्टीम करून घ्यायचं आहे. तर बघितलं ना, तळण्यापेक्षा ही स्टीमरची पद्धत पण अगदी मस्त आहे, हेल्दी आहे. तळलेलं जर तुम्हाला खायचं नसेल तर या पद्धतीने तुम्ही दहीवडे तयार करू शकता. एक 15 मिनिटं आपल्याला याला छान स्टीम करून घ्यायचं आहे, वाफवून घ्यायचं आहे आणि इझिली निघतं. त्यानंतर याला मी इथे सजेस्ट करेल की तुम्ही थोडंसं याला जसं आपण तळलेले गरम पाण्यामध्ये घातले तसेच याला पण तुम्ही गरम पाण्यामध्ये घाला, म्हणजे अजूनच सॉफ्ट होतील. त्यानंतर इथे आपण दही घेतलेलं आहे 2 कप, त्यामध्ये थोडीशी साखर घालायची, इथे मीठ घालायचं नाही आणि छान फेटून घ्यायचं थोडंसं पाणी घालून. आता हे सगळे वडे यामध्ये घालायचे आणि एक अर्धा तास हे असंच ठेवायचं. त्यानंतर मस्त सर्व करायचं. सर्व करताना वरून मीठ घालायचं, तिखट, जिरेपूड, इथे मी चिंच खजुराची चटणी केली आहे ती घालायची, हिरवी चटणी घालायची, तुम्हाला आवडत असेल त्यावरती शेव घालू शकता. त्यानंतर मस्त असं डाळिंबाचे दाणे घातलेले आहे आणि आपली मस्त चटपटीत असे दहीवडे तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि एन्जॉय करा. बाय.